सो हे गेले पुढे आणि हे सगळे आता मी उचलतोय. Good morning, Chalo Kokan. बोला गणपती बाप्पा.
श्रीखंड
जेवण तयार होत आहे. ओवी बसली आणि ओवीच्या नाना आलेत. किती वाजले माहितीये? मी जो मगाशी बसलोय तो आत्ता उठतोय. Good morning, welcome to my vlog, welcome to my vlog. वाजलेत साडेचार.
बाप्पा येतो बाबा.
आमची ओवी उठली आहे. कशाला असू दे.
ए लावून दे रे, लावून दे, लावून दे.
मम्मी पप्पा चालले गावी.
कन्फर्म आहे बाबू.
किती बॅग आहेत? दोनच बॅग आहेत ना?
कोणत्या ह्या दोन आणि ती एक मोठी आहे ना तिच्या, तिच्या दोन आहेत ह्या, ह्या दोन आणि ह्या माझ्या दोन.
अरे बापरे, हे ट्रेनने जाताना हे चार बॅगा. हम्म,
आज पुरी आहे, चपात्या केल्या.
चपात्या गेले,
चपात्या, बटाट्याची भाजी आणि खरडा.
मजा करायला चाललेत. सो हे चाललेत. या गाडीचा हाच प्रॉब्लेम आहे, जनशताब्दी.
हे साडेबाराला बोलते लवकर.
जनशताब्दीचा हा प्रॉब्लेम आहे की ही लवकर निघते आणि आम्हाला ठाण्याला जावं लागतं, त्याचा खूप वेळ होतो. हा. माझी झोप नाही झाली आहे. मम्मीने दिवा लावलाय. ओय हात जोडा, ओय हात जोडा. ओई ओई अजून ओईला कळतच नाही जा- जागी आहे का झोपेत अजून.
झोपून झोपत होती.
बाबा येतो रे बाप्पा तुमच्या म्हणजे बाय.
हम्म. हम्म.
हा मजेत राहायचे.
हम्म.
हा बाप्पाला सांगायचं रोज जाताना गाडी सावकाश जायचं
चला.
हम्म.
कामावर, समजलं?
चला आम्ही आता निघतोय.
कुठली लिफ्ट खाली येते एक तरी जास्त ये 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 ये
दाबलं का बटन एक तरी? ती बघ, ती हाय इकडेच. बाय करा ओई. बाय बाय. चला मी घेतो. हो चला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावणा देवी माते की.
मोरया मोरया जय शोय जय.
चला चलो कोकण. मी पण जाऊ का असंच गाडी घेऊन?
बाबा बाबा
वर शॉक होतील ते.
बंद करू लाईट?
हा बंद करा. चला जा.
आई बाबा
मी आलो गाडी पार्क करून.
तू आई पास ती बॅग घेऊन येशील का माझी?
हो इकडेच उतरा ना परत, तिकडून कुठून आणू मी तिकडे ना.
हा आता
काय त्या बाजूने घेते, इथून नाही घेता येणार, जड आहे ना.
ही बॅग. हम्म. गाडी इकडे लावली. लॉक करू दे बाबा बेबीला. चलो खूप दिवसांनी चाललेत ना पप्पा मम्मी. नाही तर हा रुटीन ऍक्च्युली ना अं, माझ्या मते एका महिन्यात एका महिन्यात नाही, लास्ट लास्ट क्वार्टर मध्ये खूप वेळा असं मी त्यांना सोडायला आलो. पण आता हे भरपूर टाइम नंतर असं आलोय मी त्यांना सोडायला. सो म्हणजे मम्मी पप्पांनी हा खूप मोठा गॅप घेतला होता गावी जायचा, बरेच वेळ होते इकडे, आणि म्हणून खूप असं हे वाटतंय, वेगळं वाटतंय. नवीन लाइटिंग लावली वाटतं. पप्पा बा तिकीट काढून उभे आहेत, मम्मी गेली पुढे आणि सगळा बोजा इकडे आहे बघ, मला उचलायला ठेवलाय. सो हे गेले पुढे आणि हे सगळे आता मी उचलतोय. हे बघा, सकाळच्या ट्रेनला पण बसायला जागा नाही, बसायला बिलकुल जागा नाही ना.
हा, परत करतील ना कळवा मुंबरा एक युवा.
बसायला मिळालं का? आम्ही उभेच. पाऊस आला, गाडी लागली आहे, कुठे दिसत नाही. ही कोकणकडनं लागली. जनशताब्दी सात नंबरला होती, आता इकडे दिसत होता. हा ही बघा, माव जनशताब्दी फाय फॉर्टी थ्री, सात नंबर. Good morning,
Morning, good morning.
Chalo Konkan. <laughs> आम्ही पण आत्ताच आलो जस्ट. गाडी लवकर लागली आहे आणि आमचा डबा यांचा डी टू म्हणजे सतरावा डब्बा. सो आता आम्ही चाललोय तिकडे मागे. गर्दी, पाऊस चालू झालाय. तर यांना गावी जाताना पाऊस भेटणार म्हणजे मस्त वातावरण थंड. ऐकलं आलं? पाऊस भेटणार म्हणजे वातावरण थंड, म्हणजे जर्नीचा पण त्रास नाही होणार यांना. बरं आहे. आणि बडबड कंपनी आहेच ते दोघं पण. तर गाडी यायचा टाइम झालाय आणि हळूहळू गर्दी पण भरपूर वाढली. पूर्ण प्लॅटफॉर्म भरलाय बघा. तुळशीच्या लग्नासाठी गावी चाललेत लोक सगळे. सो मित्रांनो, फायनली गाडी आली आहे. काय सावकाश चढा मम्मी.
Chalo Kokan. आपण त्या कुठल्याच डेझिग्नेटेड दरवाजात चढत नाही जिकडे आपला डबा आलेला असतो. सो आता ते लोक डी टू मध्ये जायचं होतं, पण डी थ्री मध्ये चढलेत. आता त्यांची सीट कुठे आहे ती बघूया आपण. अरे सीट मिळाली की नाही? हा मिळाली? तुमची कुठे आहे? तिकडे आहे? Mummy bye bye. दोघं इकडे आहेत, आई तिकडे आहे. ओ चला चला, बोला गणपती बाप्पा. ए मम्मी चला, फायनली गाडी सुटली. आता आपण जाऊया घरी आणि स्वप्नात कोकण बघूया, कारण ते लोक तर प्रत्यक्ष बघायला चालले.
सहा वर येत आहे.
ओके, मला परत घरी जायला गाडी लागली आहे कसारा.
One two one zero six up Gondia Mumbai Vidarbha Express via Nagpur थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक छह पर आ रही है.
सो आता जाऊन झोपीन मी.
One two one zero six up Gondia Mumbai Vidarbha Express via Nagpur is arriving shortly on platform.
जिमला जायची तर इच्छा नाही आहे, पण तरी जाऊन येईन. बघूया, ट्रेडमिलवर फक्त वॉक करून येईन. ही आली माझी गाडी.
लोकल सहा वाजून दोन मिनिटांनी सकाळी.
Welcome to Dombivli. चला, भयानक झोप यायला लागली मला आता. लवकर घरी जातो आणि पडतो. इकडे पाऊस मजबूत पडून गेला वाटतं. एका अर्थी चांगलंच आहे, कारण माझी गाडी धुवायची राहिली होती, ती धुवून घेतली. म्हणजे माणूस ठेवलाय, पण त्या- त्याच्या धुवायच्या टायमाला माझी गाडी तिकडे नाही ना. हे बघा, चकाचक धुवून निघाली. क्या बात आहे, गाडी धुवायची गरज पडली नाही आज. इंद्रदेवानेच माझी गाडी धुतली. चला, फायनली पोचलो. Good morning. Okay, finally घरी पोचलोय. आता भेटूया दोन तासानंतर. बाय. परत एकदा गुड मॉर्निंग. आता मी चाललोय जिमला वॉक करायला. झोप तर पूर्ण झाली नाही, दुपारी परत कंप्लीट करायला लागेल. पण जिमला जाणं महत्वाचं आहे, जिमपर्यंत जाणं महत्वाचं आहे. तर मी जिममध्ये जाऊन फक्त वॉक करणार आहे. मला ती सवय बोट तोडायची नाही, कारण मला माहिती आहे आणि मी मला माहिती आहे मी किती आळशी आहे आणि मी स्वतःला बदलण्यासाठी किंवा शिस्तीत ठेवण्यासाठी हे करतो. तो जिम उघडायला आणि बंद करायला मीच असणार असं वाटतंय मला. कोण नव्हतं. आता पटकन वॉक करतो आणि मग घरी जाऊन तुमच्याशी बोलतो. बाय. चला, झाला वर्कआउट. आता मम्मीनी थोडे व्हिडिओ पाठवलेत प्रवासाचे, ते बघा. तोपर्यंत मी घरी पोहोचतो.
Good afternoon. Me actually जिमवरून आलो, नाश्ता केला आणि झोपलो. आणि आता उठलोय बारा वाजता, परत परत झोपणार आहे. उठलो यासाठी कारण माझे सासरे आलेत, सो आता त्यांना भेटतो.
श्रीखंड श्रीखंड.
जेवण तयार होत आहे. ओवी बसली आहे आणि ओवीचे नाना आलेत आणि प्रणिता इकडे आता ताट बनवते, स्पेशल मेनू. सो ओवी ओव्हर ऍक्टिंग आहे ती कारण. सो ओवी आमची आता थांबली आहे कारण ओवीचं ताट रेडी आहे. बघा ओवीचं ताट बघा किती मस्त कलरफुल आहे. हा आलाय आजचा नाना स्पेशल मेनू आहे. ज्वारीची भाकरी नाही, नाच बाजरीची भाकरी आहे आणि भजी बनली आहे आज खास.
नाचणी अबे नाही, नाचणी नाही, बाजरीची.
क्या बात आहे. हे घ्या, माझ्या हाताने देतो मी ओवीला. एन्जॉय. इकडे बघ, जड झालं एवढं ताट. Bye bye.
पण ते डबे फ्रीज मध्ये ठेवून द्या हा. भाज्या भेटतील ना, ते डबे फ्रीज मध्ये ठेवून द्या.
गुड इव्हनिंग मित्रांनो. अं, सासरे गेल्यानंतर मी झोपलो, अं, जेवलो आणि झोपलो ऑब्व्हियसली. आणि आता प्रणिता गेली ओवीला शाळेत सोडायला. मम्मी पप्पा दुपारीच पोहोचले, तुम्ही बघितलं असेल. आणि नंतर त्यांच्याबरोबर परत बोलणं झालं नाहीये. सो आता पण होणार नाही. आणि आता मला परत बॅक टू बॅक मीटिंग्स आहे, तर मी बसल्यानंतर मग परत डायरेक्ट नऊ वाजताच फ्री होणार आहे. सो वाट बघा माझी आणि मग नंतर ओवी आल्यावर परत भेटूया. चला बाय बाय. अजून कामच करतोय मी. प्रणिता येऊन गेली तरी पण मला हलायला वेळ भेटला नाही. पण प्रणिताने मला स्प्राउट्स बनवून दिले, दाखवतो तुम्हाला. हे बघा, बिचारी मला ते बनवून गेली परत ओवीला आणायला. बाप रे, किती वाजले तुम्ही गेस करू शकता का? थांबा एक मिनिट. किती वाजले माहितीये? मी जो मगाशी बसलोय तो आत्ता उठतोय.
सहा वाजता बसलेलं ना.
किती सहा वाजता बसलेलो मी.
हो.
प्रणिता दोन वेळा जाऊन आली त्यात. मी खायला आज खाल्लं पण काय नाही. मी काय खाल्लं ते स्प्राऊट खाल्ले फक्त.
स्प्राउट्स खाल्ले, कॉफी प्यायले.
बघा किती वाजले, एक मिनिट. हे बघा,
अरे विठ्ठला.
रेकॉर्ड ब्रेक झालाय आज, एवढा वेळ बसलोय मी. सो आता मी दमलोय, बघितलं शब्द पण नीट नाही बाहेर. आता मी दमलोय. आता मी आता अजून हा व्हिडिओ एडिट करायचा आहे मला. पण व्हिडिओ एडिट करताना मला मजा येते, कारण ऑब्व्हियसली तुम्ही लोक बघत असता म्हणून, आणि तुम्हाला माझी लाईफ जर्नी, माझी फॅमिली आवडते, हे बघून मला खूप आनंद होतो. सो म्हणून तुमच्यासाठी हा एफर्ट्स घेतोय. आणि आता माझी ओवी येणार बघा आतून धावत व्हिडिओ एंड करायला. ओवी
काय?
व्हिडिओ एंड करायला धावत. काय करत होते?
झाडू आठपर्यंत घेत होते.
हा, ओवी म्हणजे झाडू मारत होती माहिती का? इकडे व्हिडिओ काय.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.